माझी आणि तुमची तर ओळख झालीच आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आपण त्या दिशेने चालू होतो की प्रत्येकाच्या जीवनात ही वेळ येते आणि प्रत्येकाच्या जीवनात अलग अलग दुःख असतं, सुख असतात. कोणी एकटं असतं, कोणाला जोडीदार असतो, पण ज्यांना जोडीदार नसतो तर सपोज एखाद्या कपलला, क्यूट कपलला बघितलं तर त्याच्या मनात शंका येते की का माझ्यासोबत असं का नाही आहे, माझ्या जीवनात का कोणी नाही मला जीव लावणार का नाही आहे. वाईट वाटतं, एक विचार करायला लागतो, तो स्वतःला दोष द्यायला लागतो की मला जीव लावणारं का नाही आहे, मी का नाही त्याच्या जाग्यावर, एक ते इतके स्पेशल काय, मी का नाही इतकं नशीबवान, मी का नाही त्याच्या जागेवर, मला का नाही स्पेशल ट्रीटमेंट भेटत. हा असा विचार आहे ना प्रत्येकांच्या मनात येत असतो. तर हा व्हिडिओ आहे ना त्यांच्यासाठी आहे. तर मी काही चांगले विचार सांगणार आहे. दोष नाही आहे. सिंगल असणं म्हणजेच एकटे आहात तुम्ही, तुम्ही एकटे आहात, एकटे जीवन जगता आहात, एकटे आहात, एकटे जीवन जगताय. तुम्ही तुमच्या हिमतीवर, तुम्ही तुमच्या हिमतीने, जिद्दीने जीवन जगत आहात. तुमच्या इच्छेला मारून तुम्ही जगत नाहीये. तुम्ही इनकम्प्लीट आहात, सिंगल आहात म्हणून तुम्ही इनकम्प्लीट आहात असा मुळातच त्याचा अर्थ होत नसतो की मला अजून कोणीतरी हवं आहे तेव्हाच मी कंप्लीट होईल. हा चुकीचा गैरसमज आहे प्रत्येकांचा आणि हा तुमचा पण चुकीचा गैरसमज आहे. आपण एकटे असणं म्हणजे चुकीचं. मला माझ्या जीवनात कोणाचीच गरज नाही आहे, मी कंप्लीट आहे, मी इंडिपेंडेंट आहे, मी माझे निर्णय स्वतः घेऊ शकतो, मला कोणाच्या सहाऱ्याची गरज नाही आहे, मी स्वतः माझे निर्णय घेऊ शकतो, मी माझं जीवन माझ्या पद्धतीनं जगू शकतो. पण आजकालच्या पिढींना काय झालं आहे काय माहिती, एकटं राहिलं म्हणजे ते डिप्रेशनमध्ये जातात. मी का नाही, मला का पार्टनर नाही, मला कोणी का जीव लावणारं नाही, माझ्यावर लक्ष देणारं कोणी नाही आहे, असं त्यांच्या मनात ठाम झालेलं आहे. ते स्वतःला दोष देतात की मी इनकम्प्लीट आहे, मी कंप्लीट नाही आहे, माझ्यावर लक्ष देणारं कोणी नाही, माझ्यावर प्रेम करणारं कोणी नाही आहे, मी एकटा का आहे, मी का लक्की नाही. एकटं राहायला शिका. नाही आहे तुमच्या जीवनात कोणी, आज नाही तर उद्या येणारच आहे. पण त्यासाठी तुम्ही डिप्रेशनमध्ये जाऊ नका, काही विचार करू नका वेगळाच भलताच की मी स्पेशल नाही आहे, मी इनकम्प्लीट आहे, मी सुखी नाही आहे, मला कोणी जीव लावणारं नाही, माझी काळजी घेणारं कोणी नाही आहे. हा चुकीचा गैरसमज आहे. तुम्ही स्वतःच्या मनाला कंट्रोल करा. कंट्रोल हा आपणच, दुसरं कोणी आपल्या मनाला कंट्रोल करू नाही शकत आहे, आपणच आपल्या मनाला कंट्रोल करू शकतो. कारण जेव्हा दुसऱ्या कपलला आपण बघतो की किती छान जीव लावतोय, किती एकमेकाला छान जीव लावताय, काळजी घेताय, विचारताय एकमेकाला, जेवण झालं का, हे केलं का, फोन केला का, मला का नाही आहे, मला विचारणारं कोणी नाही आहे, असं जेव्हा आपल्याला फील होतं, आपलं मन दुःखी होतं, तर दुःखी होऊ देऊ नका. एकटं असणं हे चांगलंच आहे, कारण आपण स्वतःचे निर्णय आपण स्वतः घेऊ शकतो, स्वतःचे विचार आपण करू शकतो. आपण आपल्याला स्वतःला डेव्हलपमेंट केलं पाहिजे. तेवढा वेळ आपल्याला मिळालेला आहे की आपण स्वतःवर तो वेळ खर्च करायचा, आपण स्वतःला व्यवस्थित करायचं, इंडिपेंडेंट करायचं. एज्युकेशन असो, नोकरी असो, काही असो, एकटं असलं म्हणजे त्यात गुंतून बसू नका. तुम्ही स्वतःला द्या. एकटे आहे, चांगला वेळ मिळाला आहे तुम्हाला, तुम्ही शिक्षणात प्रगती करा, शिक्षणात इंटरेस्ट द्या. तुम्ही नाही आहे, तुम्ही स्वतःला दोष देत बसू नका. मला हे एवढंच म्हणायचं आजकालच्या मुलांना की मला कोणी जीव लावणार नाही, माझं कोणी काळजी घेणारं नाही, मला कोणी नाही आहे साथ देणारा, मी इनकम्प्लीट आहे, माझी कोणी काळजी घेणारं नाही, हा असा विचार मुळात करू नका. एकटं असलं म्हणजे आपण तो वेळ आहे ना स्वतःला द्या, स्वतःच्या आपण जी कंडिशन असते तिला डेव्हलपमेंट करा. प्रत्येक गोष्टी प्रत्येकांच्या अलग अलग कंडिशन्स असतात, त्यानुसार तो वेळ खर्च करा, स्वतःवर खर्च करा. तुम्हाला कोणी ऑर्डर देणारं नाही आहे. ज्या वेळेस आपण दुसऱ्यांना बघतो सत्य वाटतं, पण तुम्ही तुमच्या मनाला कंट्रोल करू शकता. कारण दुसरं आपल्या मनाला कंट्रोल करण्यापेक्षा तर चांगलंच आहे की आपण आपल्या मनाला कंट्रोल करू शकतो. कारण तुम्ही जसे आहात तसेच तुम्ही खूप बेस्ट आहात, चांगले आहात. तुम्हाला म्हणजे त्या परिस्थितीत आहात ना तुम्ही एकटे, तर जसे आहेत तसे बेस्ट आहात, एक नंबर आहात, ते तुम्ही स्वीकार करा. रिलेशनशिपमध्ये दोन्हीही बाजू बघावं लागतं आपल्याला, एक पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह. आपल्याला फक्त आपण दुरून बघतो समोरच्यांना, तर आपल्याला फक्त पॉझिटिव्ह पॉईंट दिसतात, नेगेटिव्ह पॉईंट दिसत नाही. आपण इतकं पण कमजोर नाही झालं पाहिजे की आपण दुसऱ्याला आपल्याला कंट्रोल करू दिलं पाहिजे, इतकं पण हवी होऊ नाही दिलं पाहिजे की समोरचा व्यक्ती आपल्याला कंट्रोल करेल. आपण पॉझिटिव्ह पॉईंट आणि नेगेटिव्ह पॉईंट दोन्हीही पॉईंट बघितले पाहिजे. तुम्ही आजूबाजू तुमच्या फ्रेंड्सला बघतात की ते रिलेशनशिपमध्ये असताना खूप खुश असतात, खूप खुश असतात, पण काही कारणानं ना काही वेळानंतर, काही कालांतरानंतर ते एकमेकाला इरिटेट होऊ लागतात. त्यांच्या गप्पा म्हणजे अगोदर खूप चांगलं चालतं, खूप एन्जॉय करता, खूप खुश असतात, दिवस दिवसभर लागलेले असतात गप्पा गोष्टीमध्ये, भेटता, बोलता, फोनवर असतात, खूप खुश असतात दोन्ही पण. पण काही कालांतराने दोघांमध्ये काहीही डिस्टर्ब झाल्यावर किंवा काहीही डिस्कशनमध्ये अंतर पडल्यावर त्यांच्या रिलेशन खराब होतं, रिलेशनशिप तुटते किंवा ब्रेकआउट होतं. त्यावेळेस त्यातला एक जण जो इमानदारीने खरं प्रेम करत असतो तो डिस्टर्ब होऊन जातो, त्याच्या मनावर परिणाम होतो. कारण तो व्यक्ती त्याच्या जीवनात आल्यावर तो जेवढा खुश असतो त्याच्यापेक्षा जास्त तो व्यक्ती दूर गेल्यावर तो जास्त दुःखी होतो, खूप जास्त प्रमाणात दुःखी होत असतो आणि याचा परिणाम त्याच्या मनावर होत असतो. त्या व्यक्तीची त्याला सवय झालेली असती, कालांतराने खूप म्हणजे त्या व्यक्तीच्या अधीन जातो, सवय होऊन जाते, बोलता, बसता, हसता, प्रेम असतं. कालांतराने इतकी सवय होऊन जाते, त्यामुळे तो व्यक्ती जेव्हा जीवनातून जातो त्यावेळेस खूप म्हणजे खूप दुःख होतं. जेव्हा तो आलेला असतो त्या सुखापेक्षाही जास्त दुःख तो व्यक्ती जीवनातून गेल्यावर होत असतं.
ती व्यक्ती आपल्या जीवनातून जाते, त्या माणसाच्या जीवनातून जाते, तो व्यक्ती पूर्णपणे तुटून जातो, त्याचा प्रेमावरून विश्वास उठतो, तो अलग अलग मार्गाने दुःखी होत असतो, स्वतःला त्रास करून घेत असतो. हे अलग अलग प्रकारचे नियम आहे, पण मनाला प्रोटेक्ट करण्यासाठी काहीच नाही, फक्त कंट्रोल करू शकता तुम्ही मनाला. तर मनाला कंट्रोल करण्याचं शिका पहिले. कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला स्वतःवर फोकस द्यावा लागेल, दुसऱ्यावर कमी लक्ष द्या. तुम्ही आजूबाजू आपल्याकडे काय चालू आहे इकडे लक्ष देऊ नका, स्वतःवर लक्ष द्या, स्वतःवर फोकस करा. तेव्हाच तुम्ही स्वतःवर तो वेळ खर्च करशाल, तेव्हा फोकस करशाल स्वतःवर, तेव्हा तुम्ही तुमच्या मनाला कंट्रोल करू शकतात. लक्ष द्या, स्वतःवर फोकस करा. आणि जर तुम्ही सिंगल असाल तर अजून चांगलं आहे, तुम्ही तुमचे छंद जोपासा. तुम्हाला काय काय आवडतं, काय हॉबीज आहे, काय वाचायला आवडतं, कुठं जायला आवडतं, कुठं फिरायला आवडतं, काय घालायला आवडतं, काय आवडेल तुम्हाला. स्वतःसाठी जगा, स्वतःसाठी, फक्त स्वतःसाठी जगा. स्वतःवर फोकस करा की मला काय आवडतं. तुमचे विचार मांडा, बोलायचं शिका, प्रत्येकाला बोला, मनात ठेवू नका कोणत्याही गोष्टी, बोलके व्हा, आजूबाजू व्यवस्थित जगा, चांगले जगा. रिलेशनमध्ये असताना त्यांच्या पार्टनरसाठी ना त्यांना खूप काही सॅक्रिफाईस करावं लागतं, कारण पार्टनरच्या कंट्रोलमध्ये असतात ते, प्रेमामध्ये असतात, सगळं काही त्या पार्टनरच्या कंट्रोलमध्ये असल्यामुळे स्वतःचे छंद जोपासता येत नाही, स्वतःचे विचार मांडता येत नाही, स्वतःच्या पद्धतीने जगता येत नाही. तुम्ही सिंगल आहात ना, एकटे आहात, तर तुम्ही तुम्हाला स्वतःवर फोकस करा, स्वतःचा विचार करा. तुम्हाला आवडतं ते खा ना, आवडतं ते खा, आवडतं तसं जगा, आवडतं तिथे जा, आवडीच्या ठिकाणी भेट द्या, पर्यटन स्थळी जा, फॅमिलीमध्ये टाईम स्पेंड करा. पॉजिटिव्ह पॉईंट आहे की तुम्ही सिंगल आहात, तुम्हाला कंट्रोल करणारं कोणीच नाही आहे, तुम्हाला हवं तसं जगता येतं. कारण की जेव्हा रिलेशनशिपमध्ये असताना एकमेकांचे विचार, एकमेकांच्या आवडी एकमेकांना जोपासावं लागतात. कारण तो जर समोरच्याचा छंद बघेल तर त्या व्यक्तीला समोरच्याचंच ऐकावं लागतं, याला त्याचं ऐकावं लागतं, याला त्याचं ऐकावं, एकमेकाचं ऐकावं लागतं, सॅक्रिफाईस करावं लागतं एकमेकाची आवड. त्यामुळे तुम्ही एकटे आहात, जगा, जगायचं शिका. असं म्हणजे वाईट वाटू नका द्या की मी एकटा आहे, सिंगल आहे. विचार करायचा आपण की मी एकटा आहे, मला काहीतरी करायचं आहे. आपण स्वतःच्या मनाला असं ठाम पक्क बांधायचं आहे, कंट्रोल करायचं आहे की मी आता एकटा आहे, मी स्वातंत्र्य आहे, मी खुश आहे, मला हवं तसं मी वागणार आहे, मला जगायचं आहे, मला फिरायचं आहे, मला जे लागेल ते खायचं आहे. वाईट वाटून घ्यायचं नाही जीवनामध्ये की मी एकटा आहे, मी खुश आहे, असं विचार करायचा की मी स्वातंत्र्य आहे.
आहे. आणि तुम्ही फक्त ह्या जगामध्ये काय कमिटेड होण्यासाठी आले आहात का, की मला कोणीतरी लाईफ पार्टनरच पाहिजे, मला जोडीदार पाहिजे, मला कोणीतरी जीव लावणारं पाहिजे, मला कोणीतरी पाहिजे तेव्हाच मी कंप्लीट होईल, असं मुळात लगेच नाही आहे. तुम्ही ह्या जगात काहीतरी वेगळं करायला पण आले असाल ना, वेगळं करू शकता तुम्ही. स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, स्वतःला व्यवस्थित डेव्हलपमेंट करा, शिक्षण करा, नोकरी पाण्याचा विचार करा. नोकरी भरपूर चांगले चांगले जॉब्स असतात, एज्युकेशन असतं, स्वतःला डेव्हलपमेंट करा, स्वतःचं करिअर घडवा. तुम्ही फक्त जगामध्ये कमिटमेंटसाठीच आलेले नाही आहेत, स्वतःसाठी जगा, काहीतरी करून दाखवा जीवनामध्ये. प्रत्येकाच्या जीवनात असतात आणि हे होणार आहे, कमिटमेंट होणार आहे, कोणीतरी येणारच आहे जीवनामध्ये. पण आत्ता सध्या तुम्ही एकटे आहात ना, तर स्वतःसाठी जगा, जीवन जगा. तुमच्या जीवनाचं ध्येय माहिती करून घ्या, जीवनाचं ध्येय हे आत्मसात करा, काहीतरी बना. जीवनात तुम्ही काहीतरी बनण्यासाठी आलेले आहात, तुम्हाला काहीतरी बनायचं आहे आणि हे तर होणारच आहे पुढे. पण आता सध्या तुम्ही एकटे आहात ना, तर ह्या गोष्टीचा फायदा करून घ्या, स्वतंत्र जगा, ध्येय तुमचं स्वतः आत्मसात करा, काहीतरी बना जीवनामध्ये.